सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सध्या दिवसेंदिवस पाण्याचा स्रोत कमी होत चालला आहे. त्यासाठी पिण्याच्या पाण्यासाठी शोधत असलेल्या हरिण व काळवीट हे चांदवड तालुक्यातील कातरवाडी येथील शेतकरी गणेश झालटे यांच्या शेतामध्ये पिण्याच्या पाणी शोधत असताना शेतकरी गणेश झालटे यांच्या शेतातील कांद्यामध्ये प्लास्टिकच्या ड्रीप केलेल्या ड्रीपमध्ये एका ठिकाणी गोळा करून ठेवलेल्या गंजामध्ये हे हरिण आणि काळवीट हे पाण्याचा शोध घेत असताना त्यांचे तोंड व पाय त्या ड्रीपमध्ये अडकल्यानं त्यांना बाहेर निघण्यास अडथळा झाला. त्यानंतर संपूर्ण कांद्यामध्ये पडू लागल्यानं कांद्याच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र तेथील सामाजिक कार्यकर्ते असलेले भागवत झालटे यांनी वन विभागातील कर्मचारी यांना कळवलं असता वन विभागाचे कर्मचारी तेथील नागरिकांच्या साहाय्यानं या काळवीट आणि हरणाचा सुटका करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत असताना पाहायला मिळाले. मात्र प्लास्टिकच्या नळ्यांनी झालेला गुंता सोडवण्यासाठी हे काळवीट आणि हरिण त्या ठिकाणाहून प्रयत्न करत होते. मात्र त्यांची सुटका होताच त्या ठिकाणाहून त्या काळवीट आणि हरणांना पळ काढला. चांदवड तालुक्यातील कातरवडे येथे पिण्याच्या पाण्याच्या अभावी हरिण व काळवीट यांची धडपड सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.